नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत जी अंगणवाडी मुख्य सेविकेबद्दल आहे, ते आपण निगेटिव्ह मार्किंगबद्दल बघणार आहोत. तर बघा, आपला अभ्यासक्रम म्हणजे त्यांनी जे शेड्यूल लावून दिलेलं आहे तर ते प्रश्नांचे असं दोन गट असणार आहेत, अ गट आणि मग नंतर ब गट. तर अ गटा म्हणजे आधी जेव्हा एक्झाम सुरू होईल तेव्हा आपल्याला अ गटातील सर्व प्रश्न आपल्याला बघता येणार आहेत. जसं इंग्रजीमध्ये किती प्रश्न असणार आहेत ते दिलेलं आहे. इंग्रजीत 5 प्रश्न, मराठीत 5 प्रश्न, सामान्य ज्ञानमध्ये 10 प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायद्यावर 10 प्रश्न, पोषण अभियान वर 5 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता आणि अंकगणित यामध्ये 10 प्रश्न हे आणि संगणक ज्ञान. तर हे आपल्याला म्हणजे असं क्रमांक 7 असतील आणि हे गट अ मध्ये एवढ्या गोष्टी आपल्याला सुरुवातीला बघायला मिळतील. म्हणजे या प्रश्नावरून म्हणजे जर तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे नसतील इंग्रजीचे, तुम्हाला मराठीचे सोडवायचे असतील तर तुम्ही मराठीच्या प्रश्नांवर येऊ शकता. अशा पद्धतीने फक्त म्हणजे गट अ मधील प्रश्नांमध्ये आपल्याला मागे पुढे होता येईल आणि निगेटिव्ह मार्जिंग आहे त्यामुळे जे प्रश्न येतात ते प्रश्न सगळ्यात आधी सॉल्व करून घ्यायचे. नंतर मग दुसऱ्या ग्रुपचे प्रश्न म्हणजे दुसरा ग्रुप सुरू होईल. इथलं टायमिंग जेव्हा 45 मिनिटाची वेळ दिलेली आहे त्यांनी, 45 मिनिट पहिल्या ग्रुपसाठी, तर ते वेळ संपल्याच्या नंतर दुसरा ग्रुप सुरू होईल, तेव्हा त्या याच्यातले तुम्हाला प्रश्न सॉल्व करायचे आहेत. तर बघा, यामध्ये निगेटिव्ह इथे दिलेलं आहे 100 प्रश्न सोडवण्यासाठी 90 मिनिटे आहेत, 90 मिनिटे आहेत, लक्षात ठेवायचं. तर यामध्ये तुम्हाला भाषा पण उपलब्ध आहे, तुम्हाला मराठी, इंग्रजी, तर ते व्ह्यूवर जाऊन तिथं तसं सूचना देतीलच, त्यातून आपल्याला मराठी भाषा निवडायची आहे. मराठी, कारण आपण महाराष्ट्रात आहोत, सगळ्यांना मराठी येते चांगल्या प्रकारे. आणि एका वेळी स्क्रीनवर एकच प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहे याकडे लक्ष देऊन द्यावे आणि कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका. बरोबर आहे, जर तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर पुढच्या प्रश्नावर लगेच जायचं, म्हणजे एका वेळेस एकच प्रश्न दिसणार आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील आणि एक अचूक उत्तर असेल. यामध्ये दिलेलं आहे चुकीच्या उत्तरासाठी 0.5 गुणात नकारात्मक गुण असणार आहेत. तर 0.5 म्हणजे किती, तर 1/2 म्हणजे 1/2 असा त्याचा अर्थ होईल. तरी पण तुम्ही जे मॅथमध्ये चांगले स्ट्रॉंग आहे, जे मॅथचे टीचर आहेत त्यांना विचारा म्हणजे किती. तर माझ्या माहितीनुसार तरी 0.5 म्हणजे 1/2 म्हणजेच एका प्रश्नातून अर्धा गुण मायनस होणार. म्हणजे जसं दोन गुण आहेत तर 2 गुणातून अर्धा गुण मायनस होणार. अर्धा गुण म्हणजे 2च्या अर्धा किती होईल, ती 1. तर एक प्रश्न चुकलं तर आपला म्हणजे 2 गुण आहेत त्याला, त्यामुळे 1 गुण त्याच्यातून मायनस होणार. जसं आपण 1 2 3 4, 4 प्रश्न सॉल्व केलं, त्याच्यातनं आपले 2 चुकले, 2 बरोबर आले, तर 2 प्रश्नाचे उत्तर आपल्याला किती मिळतील, 4 मिळतील. पण 2 चुकले तर ह्यातून किती मायनस होतील, तर 2 गुण आपले मायनस होतील. म्हणजे 4तून 2 जातील, तर म्हणजे आपल्याला ह्या 4 प्रश्न सॉल्व करून मिळतील किती गुण, 2 गुण मिळतील. अशा पद्धतीनं आपल्याला गुण मिळणार आहेत. त्यामुळे मायनस मार्जिन कसं काही मध्ये सांगितलं आहे की MPSC सारखं 1/4 आहे, पण तसं नाही आहे. इथं 0.5 आहे. तर 0.5च्या नेटवर वगैरे पण बघितलं तर 1/2च त्यांनी दिलेलं आहे. तर त्यामुळे हेच असं असणार आहे. तर लक्षात ठेवायचं, एक प्रश्न चुकेल तर एक गुण त्याच्यातनं मायनस होईल. म्हणजे 2 गुणासाठी एक प्रश्न आहे, त्यामुळे त्यातून एक गुण मायनस होईल. जसं तुम्ही अंदाजे 80 प्रश्न सॉल्व केले, 80 प्रश्न नाही, 80 प्रश्न तुमचे बरोबर आले जर 100 गोल केले तर, आणि 20 प्रश्न चुकले तर 20 प्रश्न चुकले तर 20 प्रश्न चुकले तर तुमचे यातून म्हणजे 20 प्रश्नाचे गुण किती, 40 गुण. तर 40मधून अर्धे केलं तर 20 गुण होतील. तर म्हणजे 80 प्रश्न बरोबर आले तर 80चे गुण पूर्ण किती होतील, तर 8 दुणे 16 म्हणजे 160 गुण असतील. 160मधून जर 20 मायनस केलं तर 20मधून जर म्हणजे 60मधून 120, 160मधून 20 मायनस केलं तर 100, त्याच्यामधून 20 मायनस करून बघा त्याच्यामध्ये, तर तुम्हाला देईल की 0. तर मग सहातून 2 गेलं राहिले किती, 6तून 2 गेलं 4, म्हणजे 140च्या लगभग येतील. तरी कटऑफ खूप कमी जाईल. हे ना तसं परीक्षेच्या आदल्या दिवशी किंवा 2 दिवसाच्या आधी हे असं करणं बरोबर नव्हतं, कारण एक विद्यार्थ्यांचं म्हणजे माइंडसेट आधीच होतं की आपल्याला TCSची एक्झाम आहे, सगळं प्रश्न गोल करून यायचे आहेत. त्यामुळे कसं हे म्हणजे खूप म्हणजे चुकीचं झालं आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत. तरी पण आपल्याला ते म्हणजे फॉलो करून म्हणजे आपल्याला दिलं आहे त्या सूचना, तर त्या फॉलो करणे आहेत. पण एवढं आहे की त्यांनी आता नकारात्मक गुण पद्धत लागू केली आहे, त्याच्यावरच ठाम राहावे, पुढे त्यामध्ये चेंज करू नये. कारण त्यामुळे काय होईल तर काही विद्यार्थ्यांनी फक्त त्यांना जे येते तेच प्रश्न सॉल्व केले असणार आणि जे कठीण प्रश्न आहेत त्यावर येतच नाही, त्यामध्ये रिस्क त्यांनी नाही घेतलं असणार, तर त्यांचे मार्क ऑब्व्हियसली म्हणजे कमीच असणार. तर जर निगेटिव्ह मार्जिन जर त्यातून नष्ट केली तर ते त्यांना म्हणजे त्यांना ते लॉसमध्ये जाऊ शकतात. आणि महत्त्वाचे म्हणजे जेव्हा आपल्याला नोटिफिकेशन आलं होतं तिथं नॉर्मलायझेशन पद्धत पण लागू आहे. हे सगळ्यांना ईमेल पण आलेले आहेत की नॉर्मलायझेशन पद्धत पण लागू आहे. नॉर्मलायझेशनमध्ये असं म्हणतात की ज्या शिफ्टचा पेपर कठीण असतो त्या शिफ्टवाल्यांना वाले आणि ज्यांचा पेपर सोपा असतो त्या शिफ्टवाले यांच्यातलं त्यामध्ये त्यांचे काहीतरी सूत्र दिले आहेत, त्या सूत्रानुसार त्या करून ते मार्क वाढवले जातात असं होतं. जर नॉर्मलायझेशन पद्धत, निगेटिव्ह पद्धत हे लावून आणि ते किती गुण कोणाचे कमी करणार आहे, काय करणार आहे, कोणाला किती जास्त येणार आहे, काही समजत नाही. पण असो, आपल्याला पेपर देणे आहे आता आणि एक्झाम म्हणजे पूर्ण करणे आहे, तर ते करावंच लागणार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे जे आदिवासी विभागच्या आदिवासी विभागची जी 611 पदासाठीची म्हणजे जाहिरात होती, 17 पदं होतं आणि जागा होत्या 611. तर त्यांची एक्झाम 24 फेब्रुवारी 2025ला आहे. काही पदाची 4 पदं आहेत त्यांच्या लेखी परीक्षा. तर कोणत्या कोणत्या पदांची एक्झाम होणार आहे ते ग्रंथपाल आहे, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर यांचा पेपर आहे 24 फेब्रुवारीला होणार आहे. तर अशा पद्धतीचं आहे, तुम्हाला मी सांगितले. आणि आपली एक्झाम आता 22 फेब्रुवारीला आहे. आता फक्त किती 4 दिवस उरलेले आहेत, 4-5 दिवस. 22 फेब्रुवारीला 3 शिफ्ट होतील, 23 फेब्रुवारीला 3 शिफ्ट होतील. त्यानंतर मग 26, 27 आणि मग नंतर 2 मार्चला पेपर होणार आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं, मायनस मार्किंग आहे, त्यामुळे जास्त रिस्क घ्यायची नाही. तरी पण 80+ तरी प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे. असं येत नाही, जर त्या सगळेच नाही आले तर त्यातून म्हणजे 50-50मध्ये तरी रिस्क घ्यायला पाहिजे, कारण तेवढे प्रश्न तरी सॉल्व्ह व्हायलाच पाहिजे. 80-90 तरी प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी सांगितले आहे की मायनस मार्जिन कशी आहे. 0.5 यामध्ये सांगितलं आहे. 0.5 म्हणजे 1/2 अशा पद्धतीची मायनस मार्जिन राहणार आहे. तर हा अशा पद्धती महत्त्वाची माहिती होती. आणि हे शेड्यूल तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे स्क्रीनवर एका वेळेस एकच प्रश्न दिसणार आहे, तर एका प्रश्नाच्या नंतर असं पुढे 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 जाऊन तुम्ही ते प्रश्न सॉल्व करू शकता. नंतर तुम्हाला जे प्रश्न येतात ते सॉल्व करायच्या नंतर ते झाल्याच्या नंतर जे प्रश्न राहून गेले त्यानंतर राहिलेल्या प्रश्नाकडे पुन्हा यायच्या, अशा पद्धतीनं प्रश्न सॉल्व करायचे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.